Hey, Himmat.
एक मिनिट थांब रे.
Listen to me.
अरे एक मिनिट थांब.
How do you do this?
अरे थांब बोललो.
Do you smoke it?
अरे थांब.
It's really interesting.
ये टाऊन या, तू काय तंबाखू खायला आला की डुकरं बघायला आला?
Do you eat it or something? What? I just want to...
डुकरं तरी कशाला बघायला आला? आरशात बघ स्वतःला.
Come on, Himmat, be a sport. Come on, be a good chap.
Chap दे एक चॅप. चायला तुझ्यामुळे मला खायला लागणार आता. Please wait for a minute. Take some तंबाखू, तंबाखू, then take some चुना And ragad तना तना दाना दाना.
All right, what do you do with this? All right. Dana, dana. Dana, dana.
Then grab in your finger tips, open your lips, lower lips.
All right. Okay, yeah.
घे देवाचं नाव आणि मस्त बार लाव.
Okay. Who's that?
ए अमृता नवरा आहे.
Who's that name?
Sanai नाही रे, Sane. SANE, Sane.
Sane.
Sane, insane आहेस तू, insane.
Mate, you're disgusting, mate.
हा पाप्या पण तेच बोलतो.
Popeye?
पपाय नाही रे, papaya is a fruit, Papya is my friend.
Yeah. Popeye's your friend? What kind of name is that?
खरं कळलं ना तर चक्रण पडशील तू. त्याला सारखं सारखं करतो म्हणजे काहीतरी सिरियस असणार.
Okay, I'm just going to go on and you just make your calls and have fun.
हा तू प्रॅक्टिस करा. हा बोला ऋषिकेशराव. कोणाला मला भेटायचंय? तुम्हाला?
हिम्मत,
ते रेड अँड रेड अँड म्हणतात ते हेच का हो?
अरे पण असं खरंच काही नाहीये.
मग काय संध्याकाळी सहज घरात घुसून पकडापकडी खेळत होता.
हे बघ, राधिकाने हे सगळं केलं आणि अमृताने पाहिला, निव्वळ योगायोग होता रे.
मला तुम्हा लोकांचे ना फंडेच कळत नाहीत. कॅफेमध्ये समोरासमोर भेटलेल्या लोकांना तुम्ही योगायोग मानायला तयार नाही, आणि ते पार एकमेकांच्या असं मिसळला होता तो योगायोग. असं कुणी पाहिलं तरी सगळ्यांना हेच वाटणार.
अरे लोक उगाच म्हणतात आम्ही एकत्र काम करतो म्हणजे लगेच आमच्यात काही आहे का?
<laughs> अमरीने जर ठरवलं असेल ना तर ते कोणाचंच ऐकणार नाही.
तू उगाच मला घाबरू नकोस हा.
घाबरायचं कारण काय? ऋषिकेशराव, परीक्षेत पेपर कोरा सोडलेल्या माणसाला नापास होण्याची भीती वाटण्याचं काहीच कारण नाही. आणि कसं आहे, 100चे 1000 झाले तर चूक, पण लाख झालं तर घोटाळा ना. आणि तुमचं तेच झालंय. मला नाही वाटत मी तुमची काय मदत करू शकेन. सॉरी.
हे बघ हिम्मत, मी तुला आता एकच सांगतो, एकटेपणाची खूप सवय करून घेतली होती रे मी. अमृता आली आणि ती सवय तुटली. आता मला एकटं राहायची अजिबात इच्छा नाहीये आणि मला ते झेपणारही नाहीये.
किती मिनिटात बोलायला लावू?
हां,
2, 1 मिनिट. साला आज मैं 1 सेकंड का 1000 लूंगा बाबूलाल.
काय?
मोरा पिक्चर मधला डायलॉग आहे, परेश रावल. मी आणि आमरीने पाहिला होता मंगलाला मॉर्निंगचा शो. पिक्चर संपूर्ण बाहेर आली, समोर बस स्टॉपवर आई तो हाणला आमरीला फुल घापा, माझी वाट लावून टाकली. मी तर समोर बस तुम्हाला. चला काको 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 का कुठे आहे जिवंत बॉम्ब कुठे आहे?
हिम्मत आहे.
बोला बोला बोला.
सोने, हिम्मत आलाय ग. सोने.
नमस्कार मॅडम, कशी आहेस?
तू कधी आलास?
आत्ताच. अगं सहज आलो, एकदम सहज. इथून बाहेर चाललो, तुझं घर दिसलं. बोला आयला अमरीचं घर, आलो. हा हा
बाहेर काय तुझे वडील उभे आहेत?
तू बस ना, बस बस.
मी काय लहान आहे का?
हे बघ आमरे, जी लोकांशी सतत विचारत असतात ना, मी काय लहान आहे का, मी काय लहान आहे का, ते खरं तर चेक करत असतात मी खरंच लहान आहे का. हा काय काकू?
तू ऋषिकेश बद्दल बोलायला आला असशील तर आधीच जा.
हे बघ आमरे, तुझा मोठा गैरसमज झालाय. ऐक माझं. अगं ऋषिकेशराव भेटले मला, असं काहीच घडलं नाही, योगायोग आहे फक्त.
कशावरनं?
अगं मी सांगतो ना तुला.
तू होतास तिथे, पाहिलास तू?
पाहायला कशाला पाहिजे?
हिम्मत, सिरियसनेस कळतो तुला?
अमृता,
आई ह्याला इथून जायला सांग.
ए आमरे, नाटक करू नका तर तू. ऋषिकेशराव मला भेटले, एकदा भेट त्यांना, मग तुला कळेल खरं काय खोटं काय. अगं लफडी करणारा माणूस असा मरतुकडाहून तुला कशाला भेटायला येईल? तू चल माझ्यावर, चल तू.
मी कुठेही येणार नाही.
अगं मी सांगतो ना, एकदा तरी चल तू.
हिम्मत, मला कोणालाही भेटायचं नाहीये.
तू अशी ऐकायची नाहीस, तुला घेऊनच जावं लागेल.
अरे हिम्मत, माझा हात सोड.
तू चल बोल ना, मी सांगतो मी सांगतो म्हणतो चल.
हिम्मत, मला यायचं नाहीये. मी तुला सांगितलं ना एकदा, मला यायचं नाही.
अगं मी सांगतो चल चल.
शेवटचं सांगते, मूर्खासारखं वागू नको.
अमृता,
कोण आहेस तू? परमेश्वर आहेस तू? सांगशील तो कौल मानून मी ऐकायला? तुला सांगितलं ना एकदा जा. आमचं काय करायचं ते आम्ही बघू. शेवटचं सांगते, एक मिनिट इथे थांबायचं नाही.
अमृता काय झालंय?
आई तू थांब. या अशा माणसांना कसं सरळ करायचं ना मला चांगलंच माहितीये. मराठी भाषा कळत नाही तुला? हिम्मत, जा इथून. नाही, तू असा नाही ऐकायचा.
अमृता, अमृता, अमृता ऐक.
चल निघ.
एवढा तिटकारा बरा नव्हे अमरे.
बोल ना आता, काय विचारतो मी तुला, बोल. दातकीळ बसते का तुझी?
काय काय झालंय?
बोल ना आता.
काय झालंय? काय झालंय मला सांग.
उलट मलाच विचार आता तू. तुझ्या या बेअक्कल मुलीला विचार, कुलकर्णी वकिलाकडे कशाला गेली होती?
हं? सोने, तू वकिलाकडे गेली होतीस?
याद राख, पुन्हा जर असं काही करशील ना आणि बाहेरून मला समजलं तर मी जागेवर ठेवणार नाही कोणाला.
अहो
चल आत्ताच्या आत्ता या घरातून चालते हो, चल.
जरा जरा 2 मिनिटं थांबा, आपण एकदा बोलूया तिच्याशी. मला सुद्धा आत्ताच कळतंय.
हे बघ, तुझीच फूस असणार आहे. एवढं वेळ कुठून आलं ग मला न सांगता सगळ्या गोष्टी करायला?
मी बोलते तिच्याशी.
हा बोल बोल.
सोने, काय झालंय मला सांग.
ए ए नाटकं बंद करा आता, ही नाटकं बंद कर. तुला माहित नव्हतं एकटीचं डोकं नाहीये हे.
माझ्यावर विश्वास ठेवा, मला खरंच माहिती नव्हतं. सोने, मला सांग काय
तू कुठं बोलशील ना तर थोबाड फोडीन तुझा.
काय म्हणालात? थोबाड फोडणार? फोडा, खुशाल फोडा. दुसरं जमतंय काय तुम्हाला?
ए आगाऊपणा करू नकोस तू, आगाऊपणा करू नकोस.
मी आगाऊपणा करते? स्वतःची मुलगी आली, तिला काही त्रास आहे का, अडचण आहे का, काही काही डोक्यात शिरतंय तुमच्या? कधी काही काळजी केली? एका शब्दाने कधी विचारलं? सतत आपला हा मित्र तो कट्टा, गावभरच्या गप्पा. घरात बघा आधी.
आई तू शांत.
बोला ना, अंघोळ करून पडलेली चड्डी ठेवलीत का कधी नीट उचलून?
ए
का पिऊन झाल्यावर चहाचा कप ठेवला तोट्यावर आणून? कसली तुमची कसली हो टोमलाची अब्रू? वाड्यात कुत्रा तरी विचारतं का तुम्हाला?
हिच्या समोर भलता सलता बोलू नकोस.
नव्हतेच बोलत मी, नव्हतेच बोलत, तुम्ही बोलायला लावताय मला. आले मोठे जाब विचारणारे.
हे बघ,
25 वर्ष झाली आज. नुसता दिखावा, वडेजाव आणि अधिकार गाजवायचा. जबाबदारीच्या नावानी बोंब, कमवायची अक्कल नाही आणि दोन्ही खिसे सतत फाटलेले.
अमृता वकिलाकडे गेली होती त्याबद्दल विचारतोय मी.
आवाज खाली करा आधी. ह्या मुलीला जन्म देण्यापलीकडे तुम्ही दुसरं काहीही केलेलं नाहीये, त्यामुळे तिच्यावर स्वतःच्या सोयीनी अधिकार गाजवायचा नाही. तिला जे करायचं असेल ते ती करेल आणि तिला वाटलं तर तुम्हाला सांगेल. पुन्हा या विषयावर जर मला त्रास दिलात ना तर स्वतः कमवून खावं लागेल आणि ते तुम्हाला परवडणार नाही.